नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खूप अशी आनंदाची गोष्ट आज म्हणजे मोठी बातमी कळालेली आहे, म्हणजे एक प्रकारची खुशखबरच आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला माहिती आहे की सतरा हजारची पोलीस भरती सध्या सुरू आहे, भरपूर जिल्ह्यामध्ये फिजिकल त्याचं सुरू आहे. आणि अशातच देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री महाराष्ट्र शासन यांनी आज मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी एक बाईट दिलेला आहे आपल्या न्यूज चॅनलला की ही भरती झाल्यानंतर लगेच नऊ हजार पदे ही भरली जाणार आहे मित्रांनो. कारण की त्यांनी असं सांगितलेलं आहे की जी सध्याची भरती सुरू आहे सतरा हजाराची, ही आचारसंहितेच्या अगोदर त्यांना पूर्ण कंप्लीट करायची आहे आणि त्याच्यानंतर नवीन नऊ हजार पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. म्हणजे जवळपास सहा महिन्यानंतर म्हणजेच परत डिसेंबर जानेवारीमध्ये नऊ हजार पदे पर परत भरली जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही अभ्यासामध्ये सातत्य ठेवायचं आहे, तसेच ग्राउंडची तयारीसुद्धा स्वतःची काळजी घेऊन ग्राउंडची तयारीसुद्धा सुरू ठेवायची. अभ्यासामध्ये कुठे खंड पडू द्यायचा नाही, कारण की ही सतरा हजाराची भरती झाल्यानंतर लगेच नऊ हजार पदे भरली जाणार आहे मित्रांनो. तर त्यांनी आज काय बाईट दिलेली आहे मित्रांनो, ती बाईट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो की जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला आपण बाईट बघूया.
एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर भरती पुढे ढकलली तर विधानसभेची आचारसंहिता लागेल आणि ती आचारसंहिता लागून ती भरती व्हायला हे पूर्ण वर्ष निघून जाईल. आपल्याला अजून नऊ हजार पदांची भरती या सतरा हजार पदांनंतर करायची आहे, ती भरती त्याच्या पुढच्या वर्षी जाईल आणि त्याचा परिणाम असा होतो की जे शेवटच्या दोन वर्ष ज्यांचे बाकी आहेत एजचे, त्यांचं संधी ही त्या ठिकाणी हुकते.